नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. चला तर आज मी माझी किचन टूर दाखवणार आहे. मी किचनमध्ये कसं सामान लावलेलं आहे, कसं अरेंज केलेलं आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. खूप दिवसापासून दाखवायचं होतं. एका ताईची कमेंट पण आली होती की तुमची किचन टूर दाखवा. किचन टूर दाखवणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा, खुश राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर सुरुवात करूया. चला तर हॉलमधून आल्यानंतर सर्वात प्रथम इथे उजव्या बाजूला ही किचनमध्ये भांड्याची मांडणी बनवलेली आहे. ती ही कडाप्याची मांडणी आहे बघा. तर इथे सर्वात प्रथम वरती मी काचेच्या बरण्या ठेवलेल्या आहे. त्यानंतर असे स्टीलचे डबे ठेवलेले आहेत. यामध्ये मसाले, मीठ, ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या ठेवलेल्या आहेत. कारण हा कप्पा छोटा आहे त्यामुळे छोट्या छोट्या वस्तू ठेवलेल्या आहे. इथे मी पापड, साखर, आपलं किराणा जो लागणार आहे ना तो नेहमीचा ठेवलेला आहे. त्यानंतर इथे सुद्धा आपलं साबुदाणे वगैरे रोजचं डाळी साळी असते तेही किराण्याचे डबे आहेत छोटे छोटे, ते यामध्ये भरलेलं आहे. आणि याला अशा काचा लावलेल्या आहे, कारण किचनमध्ये भांडे दिसले तर छान दिसतं, म्हणून एक काचा जर लावल्या ना असे भांडे दिसतात, म्हणून किचन पण छान दिसतं. तर इथे हे दोन कप्पे आहे आणि इथे हा कडापा लावलेला आहे. लाकडाची मांडणी नाही, आतमध्ये हे पूर्ण कडाप्याचं आहे आणि त्याला हे पूर्ण बॉक्स करून घेतलेलं आहे आम्ही. तर इथे पण हे छोटे छोटे डबे ठेवलेत, हे नेहमी लागतात. तर मग इथं जवळ खाली ठेवलं तर समजतं डबा झाकण उचकून कशामध्ये काय आहे, त्यामुळे जास्त डब्यांना हात लागत नाही आणि डबा जास्त खराब होत नाही. त्यामुळे इथे मी 3 नंबरला ठेवलेला आहे. आणि यानंतर इथे सुद्धा डबे आहेत, यामध्ये सुद्धा पापड वगैरे आहेत. कारण नेहमी वरून काढायला जास्त त्रास होतो वरती लॅबमधून, त्यामुळे खाली अशा डब्यांमध्ये काढून ठेवलेलं आहे, म्हणजे सारखं वरती लॅबमधून काढावा लागणार नाही. आणि इथे मी हा ज्युसर जार ठेवलेला आहे, ग्राइंडर आहे आणि इथे खाऊ मुलांचा लागणारा ते ह्या डब्यामध्ये भरलेलं आहे, म्हणजे लागलं तर मुलं केव्हाही इथून घेऊन खाऊ शकता. झाल्यानंतर इथे 2 कप्पे आहे, असे डबे वगैरे ठेवले. आणि इथे काचा लावायच्या होत्या, पण ते कसं खाली आपण सिलेंडर वगैरे काही झाडू बिडू मारतो, लहान मुलं येतात आपल्या घरात, मग खेळताना ह्या काचेला धक्का लागला तर फुटू वगैरे शकते, म्हणून आम्ही असे दरवाजे बनवले. तर बघा दरवाजामध्ये सुद्धा सामान भरपूर आहे. तर इथे काचेच्या बरण्या, मसाले वगैरे ठेवलेले आहेत. इथे हा गव्हाच्या पिठाचा डबा, कुकर वगैरे जड वस्तू इथं ठेवलेल्या आहेत. तर इथे हा तेलाच्या डब्याचा जागा आहे, पण सध्या तेल संपलेलं आहे म्हणून डबा नाही आहे तिथे, ती जागा तेलाच्या डब्याची आहे. अशा प्रकारे सर्व वस्तू ठेवलेल्या आहे. त्यानंतर बघा इथे माझी मुलगी केक वगैरे बनवते ना, तिचं हे सामान आहे इथे. आणि त्यानंतर एक्स्ट्राचं पॅन, कढई, तवा, मोठी कुकर ते सर्व इथं ठेवलेलं आहे. ते कधीतरी लागतं म्हणून ते असं जड वस्तू ट्रॉलीमध्ये ठेवत नाही. हे किचनच्या जवळ आहे, कारण किचनजवळच फ्रीज असलं की कुठलीही वस्तू, दूध असो, कुठलीही वस्तू असो, फ्रीजमधून कोथिंबीर, मिरची घ्यायला सोपं पडतं. खूप लांब जर असलं ना मग खूप धावपळ होते, त्यामुळे मी इथंच ठेवलेलं आहे. मी तिकडे देवांच्या बाजूला पण ठेवलं होतं, पण ते खूप लांब पडतं. आपण बऱ्याच वेळा फोडणी देतो ना, तेव्हा मग कढीपत्ता, कोथिंबीर लागते, मग पटकन आपल्याला इथं जवळच्या जवळ घ्यायला सोपं पडतं. त्यावर मी असं इथे मनी प्लॅन्ट शोपीसमधून ठेवलेलं आहे. घरामध्ये असं हिरवंगार जर दिसले ना तर प्लॅस्टिकचं ठेवण्यापेक्षा असं ओरिजिनल झाडं जर असले ना खूप छान दिसतं. त्यानंतर इथे मी अशा काचा लावलेल्या आहेत दोन, इथे जागा होती तर इथे बघा हे पूर्ण खाण्याचे ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवलेले आहेत. असे दिसले ना का मुलं मग केव्हाही घेऊन खाता. त्यानंतर इथे ह्या छोट्या छोट्या बरण्या ठेवलेल्या आहे, त्यामध्ये तेजपान, लवंग, मिरे, दालचिनी अशा वस्तू आहेत. आपल्याला भाजीत रोज म्हणजे स्वयंपाकामध्ये नेहमी या वस्तू लागतात, त्याच्यामुळे अशा वरती ठेवलेल्या आहे, म्हणजे आपण पटकन इथून घेऊ शकतो. त्यानंतर याच्या शेजारी आहे इथं ही पंचपात्री आहे. त्यानंतर इथं पोळीचा डबा टोपला आहे. तर या पंचपात्रीमध्ये मुलांचा खाऊ किंवा एक्स्ट्रा किराणा जो आहे ना तो भरलेला आहे इथे, म्हणजे जर लागला तर आपण यातून पटकन घेऊ शकतो. त्यानंतर इथे मी हे हँडल लावलेलं आहे, इथे हातरुमाल अटकवण्यासाठी हे अँकर अटकवलेलं आहे. तर इथे नॅपकिन, हातरुमाल वगैरे अटकू शकतो, कारण माझा किचन असा पूर्ण आयताकृती आहे, याला आकार नाही आहे. त्यामुळे याला आकार जर असलं ना साईडने कडापे असतात, त्यावर रुमाल वगैरे आपण ठेवू शकतो. त्यामुळे इथे जागा नाही म्हणून मी हे इथं असं अटकवलेलं आहे. मी हे बॉक्स बनवलेलं आहे. इथं वरती थोडीशी जागा आहे, तर इथे मसाले वगैरे ठेवलेले ट्रेमध्ये. इथे हे दह्याचं माठ आहे. असं काहीतरी जे कधीतरी लागणारी वस्तू त्यावरती ठेवलेल्या आहे. आता ह्या बॉक्समध्ये मी ठेवलेलं आहे काचेच्या वस्तू किंवा हे देवांचं सामान ठेवलेलं आहे वरती. ज्या कधीतरी वस्तू लागतात ना त्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. आणि बघा काचेच्या वस्तू इथे टिश्यू पेपर वगैरे जे आहे ना ते इथं ठेवलेलं आहे. आणि देवाच्या वस्तू अशा आतमध्ये ठेवल्या ना तर मग जास्त घाण वगैरे होत नाही, त्याला जास्त हात लागत नाही, म्हणून मी ती इथं ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच्या खाली आहे स्टीलची रॅक. हे इथं तेलाचं सर्व सामान इथं ठेवलेलं आहे, मिठाचं, लोणच्याचं, ही एवढ्या जागेमध्ये बरोबर बसलेली इथे हे वस्तू ठेवलेल्या आहे. त्यानंतर ही गरम पाण्याची किटली, मिक्सर, इथं बोर्ड असल्यामुळे ह्या वस्तू सर्व असं हे स्टूल बनवून घेतलेला होता, त्यावर ह्या सर्व अरेंज झालेले आहे. किचनवर मला अजिबात पसारा आवडत नाही, त्यामुळे मी खाली कुठलीही वस्तू ठेवत नाही. सर्व बघा ह्या स्टूलवर सर्व व्यवस्थित बसलेलं आहे. किचन ओटा पूर्ण मोकळा आहे, क्लीन आहे, कारण स्वयंपाक करताना जास्त गर्दी जर असली ना खूप मग गडबड होती किंवा मग आपल्याला बी चिडचिड होती, त्याच्यामुळे एकदम असं मोकळं किचन असलं ना छान वाटतं. त्यानंतर इथं आहे शेगडी. तर आत्ताच किचन वगैरे मी साफ केलं आहे, त्यामुळे धुवून ते असं स्टँड जर ठेवलं ना म्हणजे छान यातलं पाणी सर्व निथळून जातं. तर मस्त असं किचन क्लीन झालं आहे. आणि माझं किचन आहे पूर्व पश्चिम, ही पूर्व बाजू आहे.
तर पूर्व बाजू ही किचन शेगडीच्या वरच खिडकी असल्यामुळे ना तर सर्व फोडणीचं वगैरे सर्व बाहेर जातं, त्याच्यामुळे एकदम हवेशीर किचन आहे माझं. किचनमध्ये दोन खिडक्या आहेत आणि त्याच्यामुळे फोडणी वगैरे दिली ना अजिबात प्रॉब्लेम येत नाही, सर्व हवेने बाहेर जातं आणि मस्त असं एकदम फ्रेश किचन वाटतं. त्यानंतर इकडं आल्यानंतर आत्ताच मी भांडे घासून ठेवलेत. त्यानंतर बघा इथे बी एक पोटमाळा म्हणजे लॅप्ट बनवलेला आहे, त्यामध्ये सुद्धा बघा डबल डबल वस्तू अरेंज केलेल्या आहे. कमी जागेमध्ये जास्त सामान इथं ठेवलेलं आहे, कारण शहरामध्ये किचन वगैरे छोटे असतात, सामान आमच्याकडे भरपूर आहे, त्यामुळे मी असं डबल डबल सर्व वस्तूवर ठेवलेलं आहे. आणि संपूर्ण डब्यावर तुम्ही बघू शकता आपलं कापडी टेप असतो ना त्यावर लिहून चिटकवलेलं आहे, म्हणजे जी वस्तू लागणार आहे ना ती डब्यात आहे ना तो डबा काढायचा, नाही तर एक्स्ट्राचं खूप सामान खाली येतं, कारण हात पण पुरत नाही वरती असल्यामुळे. त्यामुळे प्रत्येक डब्यावर लिहिलेलं आहे की कोणत्या डब्यामध्ये काय आहे, त्यामुळे जो डबा लागतो ना तोच खाली येतो. आणि अशा प्रकारे मी हे पितळाचे पातेले वगैरे आहेत ना खाली जागा नाही म्हणून मी वरती ठेवलेलं आहे. पापड, कुरडई, शेवई, वेपर, चकल्या सर्व या डब्यांमध्ये भरलेलं आहे. आता हे पाण्याचं जार आहे, ते कधीतरी गावी वगैरे गेलो तेव्हा लागतं, मग त्याला खाली जागा नाही म्हणून ते वर ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मी हे पोटमाळ्यावर सुद्धा असं सामान अरेंज केलेलं आहे. आणि हे लॅप बनवल्यामुळं अजिबात खराब वगैरे होत नाही, धूळ वगैरे यामध्ये जात नाही. आत्ताच मी इथं भांडे वगैरे घासलेले आहेत, ते इथेच मी निथळत ठेवते किचन ओट्यावर बेसिकच्या जवळ. आणि त्यानंतर इथे आहे ॲक्वागार्ड चालू होतं ना घर घेतलं तेव्हाच ह्या कडापे लावून घेतलेले आहेत. तर इथे मी हे असे नेहमीचे कडधान्य भरून ठेवलेले आहे, कारण असे दिसले ना कडधान्य भाजीला पटकन काही नसेल ना पटकन आपण इथून घेऊन भिजत घालू शकतो. पण अडचणीच्या ठिकाणी असले का माणूस कंटाळा करतं, त्यामुळे भिजत घालणं होत नाही किंवा भाजी होत नाही. त्यामुळे मी इथं असं जवळच्या जवळच ठेवलेलं आहे, म्हणजे कसं पटकन आपल्याला इथेच घेऊन भिजत घालता येईल. त्यानंतर इथे डाळी पूर्ण भरून ठेवलेल्या आहेत मी. ह्या काचेच्या बरण्या आहेत, मला काचेच्या बरण्या खूप आवडतात, घरामध्ये भरपूर अशा काचेच्या बरण्या आहेत. आता ह्या काचेच्या बरण्यांमधून काय होतं, सर्व वस्तू दिसतात आणि सर्व डाळी ज्या लागणार आहेत ते इथं ठेवल्यात, पटकन लागले वरण असो किंवा खिचडीला असो तर पटकन आपण ही कुठलीही डाळ इथून घेऊ शकतो. म्हणून मी या डाळी आणि हे कडधान्य इथं जवळच्या जवळ बेसिंगजवळ भरून ठेवले, म्हणजे आपल्याला ऐन टायमाला कधीही पटकन घेता येईल. त्यानंतर इथे आहे पाण्याचं भांडं, तर हे माझं तांब्याचं पाण्याचं भांडं आहे, हे इथे आहे. नंतर ग्लास ठेवलेले आहेत मी वरती, कारण ट्रॉलीमध्ये पण ग्लास आहेत, पण मी इथे हे 6 ग्लासांचं स्टँड आहे ना ते इथं ठेवलेलं आहे. कारण काय होतं, मुलं आले की पाणी प्यायला ग्लास घेतं आणि मग तो ओला ग्लास ट्रॉलीत ठेवला किंवा इथं तिथं किचनवर पसारा दिसतो, म्हणून मी असं स्टँड घेतलं आहे. पाणी पिऊन ग्लास धुवून ठेवला की तो निथळून पण जातो आणि मग ट्रॉलीमध्ये 4 वेळा हात घालायची वेळ येत नाही, मग ट्रॉलीला पण डाग पडत नाही आणि ओले भांडे पण ट्रॉलीमध्ये जात नाही, म्हणून मी असं ग्लासचं स्टँड इथं ठेवले. त्यानंतर इथे मी असं हे चिटकवण्याचं जे आहे ना खिळे वगैरे ठोकलेले नाही, तर ते इथे चिटकवलेलं आहे, तिथं एक आणि इथे एक. तर याला मी असा हात रुमाल अटकवलेला आहे आणि इथे हे वायपर आहे किचनचं पाणी वगैरे काढायला. ते जर खाली ठेवलं ना मग ते ओलं राहून राहून ते काळं पडतं, त्यामुळे असं वरती जर टांगून ठेवलं ना तर दिसायला पण व्यवस्थित दिसतं आणि ते व्यवस्थित पण राहतं. त्यानंतर इथं चॉपिंग बोर्ड नळाच्या वर ठेवलेला आहे. इथं आमचा एकच नळ आहे, हे आमचं कॉर्पोरेशनचं पाणी आहे, वरती टाकीमध्ये जाऊन ते येतं, त्याच्यामुळे इथे एकच नळ आहे. आणि ही एक्वागार्डची नळी, जेव्हा एक्वागार्ड इकडे असल्यामुळे कसं याच्यामध्ये पाणी टाकायला इथे नळी लावलेली आहे. तर अशा प्रकारे किचन मी अरेंज केलेलं आहे. आणि इथे सोप, आपलं लिक्विड, भांड्यांचं घसणी वगैरे हे इथं जागा आहे ना, इथे ठेवलेलं आहे. त्यानंतर पूर्वेला एक किचन ओट्यावर खिडकी आहे, त्यानंतर उत्तरेला पण एक खिडकी आहे. ह्या दोन्ही खिडक्या जर उघडल्या ना एकदम मोकळी हवा अशी खेळती राहते आणि एकदम प्रकाश येतो किचनमध्ये, त्याच्यामुळे लाईट वगैरे लवकर लावायची गरज येत नाही. त्यानंतर इथं पोटमाळ्यावर म्हणजे याच्यावर लॅपटॉपवर बघा असे सामान वगैरे ठेवलेलं आहे एक्स्ट्राचं मोठं मोठं, यामध्ये पापड वगैरे कुरडई असं मोठ्या या पिंपामध्ये भरून ठेवलेले आहे. जे कधी ना वस्तू लागतात किंवा जास्त मोठे मोठे कार्यक्रम राहिले तेव्हा जे भांडे लागतात ना ते इथं मी भरून ठेवलेले आहे. तर बघा इकडे पण मी असं सामान वगैरे भरून ठेवलेलं आहे. समया वगैरे त्या कधी लागत नाही, मग जशी जागा आहे ना कमी जागेमध्ये जास्त सामान अरेंज केलेलं आहे. तांब्या पितळाचे हांडे आहेत, ताटं, समया, जे एक्स्ट्राचं सामान आहे ना, लोणच्याची बरणी मोठी, ते सर्व मी वरती ठेवलेलं आहे. इथे पंचपात्रे वगैरे ठेवलेले आहे. आणि ही बाजू आहे सिलेंडरचं, इथे 2 सिलेंडर वगैरे ठेवलेले आहे. जेव्हा सिलेंडर बदलायचं तेव्हा हे पंचपात्रे वगैरे काढावं लागते, त्यानंतर इथे सिलेंडर जोडावं लागतं. इथे 2 सिलेंडरच्या टाक्या, एक्स्ट्राचे बॉटल वगैरे जिथे सामान असेल ना थोडंफार ठेवलेलं आहे. त्यानंतर ही ट्रॉली आहे, यामध्ये चहा पावडर, साखरचे डबे ठेवलेले आहेत, मिठाचं, हिंगाचं आणि छोटे छोटे असे डबे ठेवलेले आहे. आणि इथे हे खाली सर्व रिकामे कंटेनर ठेवलेले आहे. कधी आपल्याला मुळाची मटकी किंवा भाजीपाला काही वस्तू जर ठेवायची राहिली तर ते साठी ठेवलेले आहे. त्यानंतर इथे एक्स्ट्राचे मोठे मोठे सामान ठेवलेलं आहे. आता मिक्सरचे भांडे नाही आहेत इथे, आज वापरले गेलेत बरेचसे भांडे किंवा पाण्याची चरी वगैरे असेल तर ते इथे असतं. तर हे सर्व मोठे भांडे आहेत यामध्ये, किंवा भाजी वगैरे काढण्यासाठी डबे लागणारे ते सर्व यामध्ये आहे. आता यामध्ये आहे सर्व कढया, पातेले, कटोऱ्या जे आहे ना ते यामध्ये ठेवलेलं आहे. असं एका ते घालून ठेवलं का जास्त वस्तू बसतात. आणि असं किचनमध्ये ना तुम्ही मॅट किंवा असं पोतं, आता मी थंडीचे दिवस आहे म्हणून हे पोतंच ठेवलेलं आहे, कारण याने पायाला ऊब पण मिळते आणि जर काही निवडायचं किंवा सोलायचं जर असलं ना आपण यावर बसू पण शकतो. थंडीमध्ये खूप ऊब येते आणि छान वाटतं. पण किचनमध्ये स्वयंपाक करताना पायाखाली नेहमी आवश्यक काहीतरी असावा, कारण आपण तासन तास किचनमध्ये उभे असतो. त्यामुळे मी इथे आता थंडीचे दिवस आहे ना म्हणून हे पोतं ठेवलेलं आहे. मला तर खूप आवडतं पोतं, छान वाटतं. तर नाही तर तुम्ही कुठलेही मॅट वगैरे किंवा चटई ठेवू शकता. त्यानंतर इथे आहे ही चमचे वगैरे याची ट्रे आहे, यामध्ये लागणारे सर्व वस्तू, चमचे, झाऱ्या वगैरे सर्व छोट्या छोट्या वस्तू आहेत. त्यानंतर इथे आहे एक्स्ट्राचे तांबे, ग्लास, वाट्या, मुलांचे टिफिन ते ह्या ट्रॉलीमध्ये ठेवलेले आहे.
त्यानंतर इथे आहे सर्व डबे. तर यामध्ये आहे पीठ वगैरे, 1-1 किलोचं पीठ, शेंगदाणे, गूळ, तांदूळ सर्व ह्या डब्यांमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे आहे सर्व डिशा वगैरे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथं सर्व प्रकारचे कप ठेवलेले आहेत, म्हणजे पटकन लागले का आपण इथून घेऊ शकतो. देवाचं ताट तांब्या रोज लागतं ना, मग ते पण ह्या ट्रॉलीमध्येच ठेवलेलं आहे. तर सर्व चहाचे कप, मोठे मग, डिशा सर्व यामध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर हे ट्रॉलीमध्ये सर्व प्रकारचे तवे, ट्रे आणि सर्व मोठ्या प्लेटा वगैरे यामध्ये ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे आहे हा कप्पा. तर हा बेसिंगच्या खाली आहे, त्यामुळे इथे बघा जागा आहे भरपूर. तर इथे मी पंचपात्री ठेवलेली आहे. तर या पंचपात्रीवर इथे लागणारे आपले टोपले, कटोरे इथे एक्स्ट्राची जागा आहे ना म्हणून इथं ठेवलेले आहे. त्यानंतर एक्स्ट्राची निरमा, विमचं भांड्याचं लिक्विड वगैरे बनवलेलं आहे ना, ते इथे बेसिनच्या खाली ठेवलेलं आहे. आणि ही कांदा बटाट्याची ट्रॉली आहे ना, ती इथं ठेवलेली, म्हणजे कसं लागलं की पटकन कांदा लसूण इथून घेता येतो. आणि अशा प्रकारे सर्व जागा व्यवस्थित मी अरेंज केलेली आहे. त्यानंतर इथे लॅबच्या खाली उत्तर दिशेला पण ही खिडकी आहे. इकडे ह्या बाजूला खाली रोड आहे, इकडनं पण इकडनं पण बिल्डिंग नाही, त्यामुळे खूप हवेशीर जागा आहे फ्लॅटमध्ये आमच्या. खूप खेळती हवा आहे, अजिबात गरम वगैरे होत नाही. ह्या बाजूला रोड आहे आणि ह्या बाजूला मंदिर पण आहे आणि त्यामुळे खूप छान वाटतं. तुम्ही बघू शकता मस्त असं या बाजूला खाली रोड वगैरे आहे आणि मंदिर आहे समोर. ही बाजू खूप छान वाटते. जर काम बिम आवरलं नाही तर निवांत उभं राहून आपण टाईम घालू शकतो. तर ह्या बाजूला पण मस्त अशी खिडकी आहे. त्यानंतर ह्या खिडकीच्या जवळ इथे आहे पूर्व पश्चिम असा इथे देवघर ठेवलेला आहे. आता हे बेसिंगजवळ नको आहे, ईशान्य कोपरा येत होता, पण कसं नॉनव्हेज खाणारे असल्यामुळे बेसिंगजवळ आपण भांडे वगैरे धुतो, मग ते उडतं, मग ते काय व्यवस्थित वाटत नाही, म्हणून आम्ही इथे पूर्वेला ह्या बाजूला ह्या दिशेला देवघर घेतलेलं आहे. ह्या बाजूला आम्ही असं कडापा लावून घेतलेला आहे. कडापा लावल्यामुळे काय होतं, थोडंसं सावली पण होते आणि पडदा वगैरे लावायला. नंतर इथे मी असे दोन हुक चिटकून घेतलेले आहे आणि देवाचे कपडे स्वच्छ करून मी इथेच सुकत घालते, म्हणजे मग इकडे तिकडे हात लागत नाही, लागले की आपण इथून पटकन घेऊ शकतो. त्यानंतर इथे त्या कडाप्या शेजारीच आहे ही इथं आटा चक्की, म्हणजे पिठाची गिरणी आहे ही, आणि यावर हे भाजी वगैरेचं टोपलं ठेवते मी. त्यामुळे वापरायची जेव्हा असते ना गिरणी तेव्हा मी बाल्कनीमध्ये नेते ती लावायला, कारण घरात पीठ वगैरे उडू शकतो थोडंफार, म्हणून ही बाहेर नेते, पण नंतर वापरल्यानंतर मी इथेच आणून ठेवते. त्यानंतर इथे भाजी वगैरे ठेवण्यासाठी हे टोपलं आहे, एक्स्ट्राची भाजी वगैरे असली ना जास्त तर यामध्ये ठेवते. त्यानंतर इथे हा टेबल बनवला आहे. तर हा टेबल हा आपला डायनिंग टेबल पण म्हणू शकता किंवा स्टडी टेबल पण म्हणू शकता. तर आता हॉलमध्ये लावायचं कारण काय, हॉलमध्येच लावायचा होता, मुलांना अभ्यासासाठी, पण मुलं हॉलमध्ये कोणी पण येतं, TV बघतो, मग मुलांना डिस्टर्ब होतं, अभ्यास होत नाही, म्हणून हा किचनमध्ये लावला आहे. मग हा आपल्याला डायनिंग टेबल म्हणून सुद्धा यूज करता येईल, कारण माझा मुलगा आता सध्या 12वीला आहे, म्हणून तो सध्या इथेच अभ्यास करतो, म्हणून त्याचे पुस्तक वगैरे सर्व बॅग इथेच आहे. मग सध्या आता हा स्टडी टेबल आहे, नंतर तो डायनिंग टेबलच होईल. खुर्ची घेऊन आपण ह्या भाज्या निवडण्यासाठी जेवणासाठी बसू शकतो. तर मस्त असं छोट्या जागेमध्ये हा असा डायनिंग टेबल अरेंज केला आहे. आणि अशा प्रकारे मी माझं किचन कमी जागेमध्ये जास्त वस्तू अरेंज केलेले आहे. तुम्हाला कसं वाटलं, कुठली वस्तू कशी, ते मला नक्की कळवा. कमेंटमध्ये नक्की सांगा माझं किचन कसं वाटलं तुम्हाला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.